हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आज देवाची पूजा वगैरे सगळं आटपलेलं आहे. पहिल्यांदा तर तुम्हाला सगळ्यांना नागपंचमीच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. आता इथं कोल्हापुरामध्ये कानोले वगैरे ह्याचे खोबऱ्याचे कानोले वगैरे करतात. आता आपण त्याची तयारी करायला घेऊया. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आता आपला आज नागपंचमीचा दिवस आहे. काल भावाचा उपवास झालेला आहे. थालीपीठ, उसळ सगळ्यांनी खाल्लेली असणार. आता आपण घेऊया कानोले करायला. त्यासाठी मी इथं 2 ते 3 वाट्या कणिक घेतलेली आहे. त्याच्यात वरच्या पारी करायला 3 वाट्या मी हे घेतलेलं आहे कणिक. आता ह्या कणकेमध्ये आपण मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं तेल घालूया आपण, म्हणजे त्या कणकेला एक हे तकतकी पण येते चांगली आणि कानोले चांगले होतात. आता हे घेतल्यानंतर तेल आपण पूर्ण त्या ह्याला चोळून घ्यायचं आहे पिठाला. पिठाला अगदी चोळून घ्यायचं व्यवस्थित. त्याच्यानंतर आपण सारणसुद्धा बघूया. सारण आज थोडंसं निम्मा गूळ आणि निम्म साखर घालून असं मी दाखवते कसं करायचं ते. कोणकोण ते नुसतं खोबऱ्याचं करतात, कोणकोण ह्याच्यासारखं म्हणजे पुरण डाळ शिजवून त्याच्यात घालून करतात. आपण आता बघायचं आहे खोबऱ्याचं नुसतं सारण कसं करायचं ते बघूया. आता आपण हे पीठ मळून घ्यायचं. पिठाची पण एक मळायची पद्धत आहे. हे आता तेल लावून घेतलं. ह्याच्यामध्ये आता 1 चमचा आपण पिठी साखर घालून घेऊया. ह्याच्यामध्ये आता मी 1 चमचा पिठी साखर घातलेली आहे. आता पिठी साखर का घालायची, तर वरचं जे आवरण असतं ह्याचं कानोल्याचं, आतलं सारण गोड असतं, वरचं सारणाला आपल्या कवरिंगला पण साधारण चव गोडसर यावी त्यासाठी पिठी साखर घालायची. मी दाखवायला ते व्हिडिओमध्ये आलेलं नाही आहे, त्यासाठी सॉरी. आपण ह्याच्यामध्ये आता घालून घेतले. हे आता सगळं पिठात मिसळून तेल, साखर आणि थोडंसं मीठ कणीभर हे एवढं ह्या पिठामध्ये घालून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपण थोडंसं दूध घालायचं. दुधानं पण ह्याला वरच्या पारीला चव चांगली येते. आता हे आपण हे सगळीकडे लावून घेतलेलं आहे, साखर, मीठ आणि तेल. आता हे सगळं झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण थोडंसं दूध घालून त्याला मळून घेऊया.
याच्यामध्ये आपण थोडंसं दूध घालूयात. आणि हे मिक्स करून घेऊया. जास्त नाही घालायचं, थोडंसं घालायचं, त्याने एक चव चांगली असते येते, खव्यासारखी चव येते वरच्या आवरणाला सुद्धा. हे असं करून मळून घेऊयात. आता आपण ह्याच्यामध्ये दूध घातलेलं आहे. आता ह्याच्यात हे पीठ आपण पूर्ण पाण्यामध्ये मळून घेऊयात. फक्त एक लक्षात ठेवा, आपलं जे पीठ आहे ते सैलसर मळू नका, थोडंसं घट्ट होईल असं मळा. म्हणजे घट्ट मळल्यामुळं आपल्या कानोल्याला पण चांगला आकार येतो. सैलसर झाले की ते थोडेसे एवढे हे म्हणजे त्याचा आकार व्यवस्थित येत नाही. आपण आता ह्याला ज्यावेळी करणार आहोत त्याला आपण मुरड कशी घालायची ते सुद्धा आपण बघून घेऊयात. मुरड म्हणजे कसं, कानोले उघडणार नाही किंवा कानोले उघडायला नकोत आपले उकडताना किंवा तळताना, दोन्ही प्रकारे करता येतात. पुरण घालून पण ह्याच्यामध्ये पुरण ह्याचं म्हणजे सारण करताना आपण त्यामध्ये डाळ हरभऱ्याची घालून ते सुद्धा सारण करता येतं. आणि हे आपण आता खोबऱ्याचं करणार आहे सारणातलं. हे आता थोडंसं घट्ट मळायचं. घट्ट मळल्यानं खरोखर सुंदर आणि मुरड पण चांगली बसते. हे असं मळून घेऊयात आपण. हे आता आपलं पीठ बघा मळून झालेलं आहे. आता ह्या पिठाला आपण थोडंसं वरून तेल लावून घेऊयात आणि चांगलं आपण आत घातलेलं आहे पण वरती पिठाला तेल लावलं की त्याला पोपडे धरत नाही, वरती साय आल्यासारखी होत नाही. तेवढ्यासाठी आपण वरती ह्याला थोडंसं, ह्याला बघा किती घट्ट मळलंय, एवढंसं घट्ट मळून घ्यायचं, पातळ मळायचं नाही. आपण आता ह्याला चमचाभर वरती तेल लावून घेऊया. तेल लावल्यामुळं पण त्याला वरती पिठाला पापडी धरत नाही. अशा पद्धतीनं आपलं पीठ मळून झालेलं आहे. चांगलं त्याला मर्दून घ्यायचं आणि परत करायच्या वेळी थोडंसं मर्दून घेऊयात आपण. पण आता ह्याला तेल लावून एका बाजूला ठेवूयात. आता ह्याच्यानंतर आपण की नाही सारण करायला घेऊयात. आता सारणासाठी मी साधारण 1.5 नारळाचं सारण करणार आहे. मी इथं 2-2.5 वाट्या साधारण पीठ होईल एवढं घेतलेलं मी 3 नारळासाठी. थोडंसं राहिलं तर ते आपण ठेवून बाजूला टाकूया. आता आपण सारण करायला घेऊयात. हे आता नारळ आपण खिसून घ्यायला लागलोय. त्यासाठी मी इथं नारळाचं करवंटीचं सगळं घासून सुरीनं घेतले, का तर ह्याचा जे वरचं जे असते ते आपल्या खोवणीत पडायला नको. आणि ही विळी अशी मी इथं कट्ट्याला टेकवून ठेवलेली आहे, जेणेकरून ह्या अडकमध्ये कट्टा अडकेल आणि आपल्याला हे खिसता येईल. बहुतेक जण विळीवर खिसत असतील, नसतील ते मिक्सरला वाटत असतील, पण नारळ खोवून केलेला जो सारण असते ते सुट्टं सुट्टं होतं आहे, गिच्च होत नाही. अशा पद्धतीनं आता आपण नारळ पूर्ण खिसून घेऊया आणि तुम्हाला पूर्ण प्रमाण किती खोबऱ्याला किती गूळ घालायचा, काय घालायचं ते मी अगदी व्यवस्थित प्रमाणात तुम्हाला दाखवून देईन.
आता आपण इथं नारळ खिसून घेऊया पूर्ण आणि त्या प्रमाणात आपण त्याच्यात गूळ किंवा साखर किंवा दोन्ही मिक्स असं घालून घ्या. आता मी इथं नारळ पूर्ण खिसून घेते. नारळ खिसून झाल्यावर त्याच्यातला आपण जो शिल्लक राहिलेला असतो तो आपण चमच्यानं सगळा काढून घेऊयात. नारळ झाला खिसून. आता त्याच्यात जे राहिलेलं असतं ते आपण सगळं चमच्यानं काढून ते त्याच्यातलं परत त्या खोबऱ्यामध्ये टाकून घ्या. म्हणजे कसं राहिलेलं जे काय असेल ते पण त्याच्यात काळं घेऊ नका, त्याच्या आतलं वरच्या वरचं खोबरं असेल तेवढं आपण व्यवस्थित त्याला खोवून घ्या. खोवून झाल्यानंतर राहिलेले जे खोबरं असेल ते वरचं वरचं काढून घ्या. हे आता मी काढून घेतलं आहे बघा. आता हे मोजून घेऊया आणि त्या प्रमाणात आपल्याला मग साखर किंवा गूळ काय असेल ते आपल्याला घालता येईल. आता इथे एक वाटी आपण सेट करूयात, त्या वाटीप्रमाणे मोजून त्याच्यात आपण साखर किंवा गूळ घालूया, म्हणजे चवीला अगदी परफेक्ट होईल. इथं आता आपला झालेलं आहे साधारण 2.5 वाटी झालेलं आहे नारळाचा खो. त्याच्यात आपण आता सव्वा वाटी आपण गूळ किंवा साखर घालून घेऊयात. हे झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आता गूळ घालूयात मोजून.
आता ह्याच्यात सव्वा वाटी हे मी गूळ हे करून तासून घेतला आहे, म्हणजे खिसून नाही, सुरीनं तासून घेतलेला आहे. तो आपण आता ह्याच्यामध्ये घालूया आणि घालून तो मिक्स करून घेऊयात.
हां, आता हे मी ह्याच्यामध्ये मी गूळ घातलेला आहे.
सव्वा वाटी एवढा गूळ घालून घेऊयात.
आता हे एकत्र केलेलं आहे. एकत्र करून आपण त्याला आता ह्याच्यामध्ये आपण मोदकाच्या सारणाला जसं तीळ आणि खसखस भाजून घालतात तशी भाजून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आता तूप, दूध आणि दुधावरची साय घालून आपण ह्याला भांड्यामध्ये शिजत घालूयात. आता इथं आपण जेवढे 1.5-2 वाट्या हे झाले, 3 साधारण 2 वाट्या आणि अर्धी वाट्या, साडीच वाट्या आपलं हे झालेलं आहे खोबऱ्याचं चव. त्यासाठी मी इथं आता 2 चमचे तीळ भाजायला टाकत आहे. दोन वाट्यांना 2 चमचे साधारण तीळ आपण घालून घ्या. हे भाजून घ्यायचे. आणि गॅस बंद करून त्याच्यामध्ये आपण 1 चमचा खसखस घालून घेऊयात आणि ती सुद्धा त्या गरम भांड्यात परतून घेऊयात. खसखस हलकी असती भाजायला, नाजूक, त्यामुळे पटकन भाजली जाते. अशा पद्धतीने आपण खसखस आणि तीळ दोन्हीसुद्धा भाजून घेऊयात आणि ते साधारण परतल्यानंतर ते आपण पोळपाटावर काढून घेऊयात किंवा थोडंसं जाडसर तुम्हाला मिक्सरला वाटून घेतलं तरी चालेल. अशा पद्धतीने हे आपण भाजून घेऊया आणि आता ते आपण ह्याच्यात काढून घेऊया.
पोळपाटावर काढून घेते मी, म्हणजे गार व्हायला मदत होईल त्याची. गार झाल्यानंतर आपल्याला पटकन ते अर्धवट वाटतं दुखवते. आता हे आपण भाजलेले तीळ आणि हे पोळपाटावर काढून घेऊयात आणि गार करायचा, थंड करण्यासाठी ठेवूयात. आता ह्याच भांड्यामध्ये आपल्याला भांडं थोडं गरम आहे तेवढ्यासाठी मी हे रिंगवर ठेवते. आता ह्याच भांड्यामध्ये आपल्याला आपण मोदका ह्याच्यासाठी कानोल्यासाठी जे सारण तयार करून गूळ आणि हे घेतलेलं होतं ते ह्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि आता ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे तूप आणि थोडंसं दूध घालून हे आपण गॅसवर शिजण्यासाठी ठेवूयात. ह्याच्यामध्ये आता आपण 2 चमचे तूप घालूयात आणि दूध आणि साय घालूयात. साय घातल्यामुळं त्याला खव्यासारखी चव येते, तेवढ्यासाठी आपण त्याच्यामध्ये साय घालायची. आता मी ह्याच्यामध्ये दूध घालते जरासं आणि आपल्याला लागेल तेवढी आपण 2 चमचे होईल एवढी आपण त्याच्यात साय घालून घेऊया. ही 1 चमचा, आणखीन 1 चमचा होईल एवढी साय ह्याच्यात घालून घेऊया. आणि आता हे गॅसवर ठेवून हे शिजत ठेवूया. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते. ह्याच्यामध्ये आता आपण हे गॅसवर त्याला शिजत ठेवूया. ह्याच्यामध्ये कोण कोण डाळीचं हरभऱ्याची डाळसुद्धा घालतात, ते पण एकदा आपण सारण करून बघूया.
हे जरा हलवून जरासं ह्याला पाणी सुटस तोपर्यंत, ह्याला गुळाचं पाणी सुटतंय नंतर, खोबरं ओलं असतंय आणि गुळाचं पाणी तसंच आपण जे दूध घातलेलं असते साय आणि दूध, त्याच्यामुळं ना ह्याला पाणी चांगलं सुटते. आता हे आपण गॅसवर पाणी सुटस तोपर्यंत ह्याला ठेवून घेऊया आणि नंतर आपण त्याचं पाणी पूर्णपणे आटवूया. ह्याला आता पाणी सुटले बघा. आता हे पाणी सुटलेलं आपण ह्याच्यामध्ये हे आटवून घेऊया सगळं पहिल्यांदा. ही आपल्या दारातली अळूची पानं आहेत, किती छान आहेत बघा, ताजी ताजी निघाली आहेत. त्यामुळं आज मी वडीचा पण बेत केलेला आहे. आता नैवेद्यासाठी कानोले, वडी, वरण भात याचा नैवेद्य आपण करून घेऊया. तर वडी आता बहुतेक आणि बहुतेक वेळा मी दाखवलेली आहे वडी, त्यामुळे आता वडी करताना काय दाखवणार नाही आहे. वेगळ्या पद्धतीचे आमच्यात ते गुंडळूनच आवडते, त्यामुळे मग वेगळ्या पद्धतीचे असे चिरून वगैरे कोथिंबिरीची वडी करतात तशी करणार नाही आहे. रेग्युलरच जी आपली मधी पानाला पीठ लावून जी असते ती करणार आहे. आणि त्याच्यानंतर मग कानोले आणि दही भात, बटाट्याची भाजी केली आज. त्याप्रमाणे आपण नैवेद्य काढून घेऊन दाखवायच्या वेळी दाखवते, कानोले करायच्या वेळी तुम्हाला दाखवतेच परत. अशा पद्धतीनं आपलं सारण बघा तयार झालेलं आहे. मी इथं गॅस बंद केलेला आहे आणि ह्याला आता आपण थंड करून घेऊया. थंड झाल्याशिवाय आपल्याला कानोले करता येणार नाहीत. आणि हे थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण तीळ आणि खसखस अर्धवट दुखवून त्याला आणि थोडीशी वेलदोड्याची पावडर घालूयात. तुमच्यात आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यात जायफळची पावडर घातली तरीसुद्धा चालेल. इथं आपलं सारण तयार झाले बघा.
आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत वेलदोड्याची पावडर. पूर्ण थंड झाल्यावर वेलदोड्याची पावडर घालायची, मग कडसरपणा येत नाही. अर्धा चमचा मी वासासाठी वेलदोड्याची फ्रेश पावडर घेतलेली आहे. वास खूप सुंदर येतो आहे ना. आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडे जर हे असेल, तुमच्याकडे जर खात असतील तर तुम्ही जायफळ पावडर घातली तरीसुद्धा चालेल. आता त्याच्यानंतर हे मी पोळपाटावर ना आपण तीळ आणि खसखस जे भाजून घेतलं होतं ते मी जरा एकत्र करून त्याला पोळपाटावर लाटण्यानंच बारीक केले, ओबडधोबड वाटून घेतले. आता ते आपण ह्याच्यामध्ये घालूया आणि पूर्ण सारण आपण मिक्स करून घेऊयात. हे पूर्ण घालूया त्याच्यामध्ये, त्या सारणाला पण मिक्स करून घेऊयात. हे आता आपण गोळे करून घ्यायचे आहेत बघा. ते मी हे गोळा एक घेऊन त्याला मी असे लांब केलेले आहेत आणि त्याचे गोळे कट करून घेतले आहेत, जेणेकरून आपल्या ज्या लाटी आहेत लाटताना एकसारख्या होतील. आता मी परत दाखवते तुम्हाला आणखी. हे आता एका डब्यात काढून घेऊयात. परत आपण थोडासा गोळा घेऊयात आणि त्याला लांब करून घेऊयात. असे जरासं मर्दून घेतलं, चांगलं भिजलेलं आहे ते, थोडंसं एकसारखं करून घेऊयात आणि ह्याला असे लांब लांब रोल केल्यासारखं करून घेऊयात, त्याच्यामुळं ते आपले गोळे एकसारखे होतील तेवढ्यासाठी. हे आपण आता असे गोल गोल करून घेऊयात. असं करून घेऊयात आणि त्याला आता आपण कट करून घेऊयात. आता हे लाटून घेऊयात आणि आपल्याला किती कमी जास्त प्रमाणात गोळे लागतात त्याच्यानंतर राहिलेल्या ह्याचे आपण हे गोळे करून घेऊयात. आता हे आपण पिठावर लाटून घेऊयात. हे असे लाटून घ्यायचे.
लाटून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे आपण तयार केलेलं सारण होतं ते सारण थोडं घालूयात. घातल्यानंतर ह्याला कानोल्याचा शेप देऊयात, करंजीचा. हां, हे असा शेप दिल्यानंतर आता तुम्हाला ह्याच्यात सुटू नये म्हणून एक तुम्हाला सोपी ट्रिक दाखवते. आपल्याकडे काटे चमचे असतात ना, ते घ्यायचे आणि त्याने नुसतं ह्याला प्रेस करायचं, म्हणजे डिझाईन पण होईल आणि ते फुटून बाहेरसुद्धा येणार नाही. अशा पद्धतीनं तुम्ही ह्याला जरासं पीठसुद्धा लावून घेऊ शकता, म्हणजे चिकटणार नाही ते. अशा पद्धतीनं आपण तयार करून घेऊयात. आणि नंतर तुम्हाला मी मुरड कशी घालायची हे बघा, हे आता डिझाईन पण झाली ना, किती छान दिसते बघा. आता ह्याच्यानंतर आपण लाटून तुम्हाला मुरड पण कशी घालायची दाखवते मी. मुरड घातल्याने सुद्धा ते फाटत नाही एकसारखे. तुम्हाला जे मुरड घालता येत नसेल तर तुम्ही काटे चमच्याने तसं त्याला डिझाईन करून घेऊ शकता. आता मी तुम्हाला मुरड दाखवते कशी घालायची ती. अशा पद्धतीने तुम्ही मुरड घालून घ्या, त्यांना सुद्धा खूप छान दिसतात करंज्या, दिसायला पण छान दिसतात आणि उकडताना ते फुटत नाहीत अजिबात. तेवढ्यासाठी आपण त्याला मुरड घालून घ्यायची. आता हे आपण करून घेतलेली आहे लाती. आता त्याच्यामध्ये आपण सारण घालूयात. तुमच्या प्रमाण कमी जास्त प्रमाण करू शकताय तुम्ही सारण घालताना, जेवढ्या प्रमाणात तुमच्यात आवडत असेल तेवढ्या प्रमाणात तुम्ही त्याच्यामध्ये सारण घाला. आता ह्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये फोल्ड करून घेऊयात करंजीसारखं. आता ह्याच्या पुढं काय करायचं बघा, हाताला पीठ लावून जरा घ्या आणि ह्याला मुरड घालायची. मुरड म्हणजे असं प्रेस करायचं, वळवायचं, प्रेस करायचं, वळवायचं. हे पण डिझाईन खूप छान होतं आणि मुळात हे असं केल्यामुळं कानोले जे असतात ते आपले फुटत नाहीत. अशा पद्धतीनं हे मुरड घालून आपण पूर्ण करंजी करून घेऊयात. हे बघा किती छान आहे ते. तुम्हाला कुठला डिझाईन, हे मी काटे चमच्यानं केलेलं आहे आणि हे हातानं मुरड घातलेलं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीनं आवडतील त्या पद्धतीनं तुम्ही मुरड घालू शकता किंवा थोडे मुरड घाला येत असले तर, आणि थोडं काटे चमच्याने करा, असं केलं तरी चालेल. आता आपण राहिलेले सगळे कानोले अशा पद्धतीनं करून घेऊयात. इथं आपल्याला कानोले उकडायला ठेवायचे आहेत, त्यासाठी मी इथं पाणी गरम करत ठेवले बघा. आणि त्याच्यानंतर आपण जे कानोले तयार करून घेतलेले होते, इथं आता मी चाळणीमध्ये जे कानोले तयार करून घेतलेले होते त्याला चाळणीला तेल लावून आता मी त्याच्यावर हे पसरून ठेवलेत. आता त्याच्यावर हे तुमच्याकडं कर्दळीचं पान असेल तर तुम्ही कर्दळीचं पान घालू शकताय, किंवा हे मी आता हळदीचं माझ्याकडं होतं म्हणून मी इथं हळदीचं पान घातलेलं आहे. एका वेळी जास्त कानोले आपले उकडून होतात आणि आपला वेळ पण वाचतो. अशा पद्धतीने हे आपण हे ठेवून घेऊयात ह्याच्यावर पान, आणि त्याच्यावर बाकीचे कानोले जे आहेत, देठ जरासा मोठा आहे तो कट करून घेतला तरी चालेल. हां, हे आता ठेवून घेऊयात. आणि राहिलेले कानोले आपण जे वरती ठेवायचे ते आपण असे ह्याच्यावर ठेवून त्याला पण एकाच वेळी वाफ देऊन घेऊया. हे बघा, अशा पद्धतीनं आपण हे ठेवून त्याला आपण एकाच पद्धतीनं एकाच वेळी वाफ देऊन घेऊया. आणि राहिलेले कानोले हे काढून झाल्यावर ह्याला 10 मिनिटाची वाफ द्यायची. आता ह्याला जरासं आपण ह्याच्यावर ठेवूयात. पाणी गरम व्हायची वाट बघूयात. अजून पाणी गरम व्हायचं आहे. पाणी गरम होत आलं की ह्याच्यावर झाकून ठेवूयात आणि 10 मिनिटाची वाफ देऊन घेऊयात ह्याला. अशा पद्धतीने हे आपले कानोले तयार झालेले मी काढून घेतलेत बघा. हे असे आपले मुरड घातलेले ते असे हे आपले कानोले तयार झाले. आता आपण नैवेद्यसुद्धा काढून घेतलेला आहे. ही वडी आपली तयार झालेली आहे, आळूवडी. ही आता आळूवडी आपली तयार झालेली आहे बघा. आता ही आळूवडी घालून आपण नैवेद्य काढून घेतलेला आहे. आता तो नैवेद्य दाखवून घेऊया. हा नैवेद्य काढून घेतलेला आहे. ही बटाट्याची भाजी, आळूवडी, कानोले, दहीभात, वरण, दहीभात आणि तूप. आता आपण नैवेद्य दाखवून घेऊया.
नैवेद्य दाखवून घेऊयात आता. तुम्हाला आणखीन एकदा नागपंचमीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि पूर्ण ब्रह्म सर्वदाता सुखी भव, सर्व देवांना अर्पणमस्तू. गणपतीला. या व्हिडिओचा मी इथंच एंड करत आहे. कानवल्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.